अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यापुढे तगडे आव्हान उभ्या केलेल्या आमदार निलेश लंके यांनी निघोजच्या मळगंगा देवीच्या यात्रोत्सवाचे औचित्य साधून प्रचार बाजूला सारत दरवर्षीप्रमाणे भाविकांच्या देणग्या स्वीकारण्याची जबाबदारी पार पडली. मोठा मतदारसंघ आणि हाय व्होल्टेज लढत असतानाही लंके यांनी आपला सेवाभाव न चुकता पूर्ण केल्याने अनेकांनी त्यांचे कौतुक केले. निघोज ही माझी मायभूमी आहे. मळगंगेचा आशीर्वाद असल्याने आपणास सामाजिक कामासाठी मळगंगा मातेचे पाठबळ मिळते, त्यातूनच सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची ऊर्जा मिळते, असे आमदार लंके हे नेहमी सांगतात. दरवर्षी मळगंगा देवीच्या घागर मिरवणुकीच्या दिवशी न चुकता ते हजेरी लावतात. मिरवणुकीत सहभागी झाल्यानंतर देणगीच्या सभामंडपात येऊन ते पावती पुस्तक हाती घेतात. तासभर हा सेवाभाव केल्यानंतर त्यांचा पुढील प्रवास सुरू होतो. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही परंपरा यंदा लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीतही आमदार लंके यांनी कायम राखली. राज्याच्या विविध भागांसह जिल्ह्यातील राहुरी, नगर शहर, नगर तालुका, श्रीगोंदे, कर्जत जामखेड आदी भागातील भाविक यावेळी उपस्थित होते. अनेक भाविकांनी उमेदवार निलेश लंके यांना पावत्या करताना पाहून त्यांच्या कामाचे वेगळेपण नेहमीच जाणवत असल्याच्या प्रतिक्रिया दिल्या.